नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. हॉटेल मालकांनी आवश्यक परवानग्या न घेतल्यास गुन्हे दाखल करणार, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे जिल्हा अधीक्षक रवींद्र आवळे यांचा इशारा. सातारा जिल्ह्यातील पर्यटनस्थळी हॉटेल मालक, चालक तसंच व्यवस्थापनाकडून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. या निमित्तानं वेगवेगळ्या प्रकारच्या मद्याचं वितरण केलं जातं. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या आवश्यक परवानग्या न घेतल्यास गुन्हे दाखल करणार, असा इशारा राज्य उत्पादन शुल्क विभागाचे जिल्हा अधीक्षक रवींद्र आवळे यांनी दिला आहे. एकतीस डिसेंबर रोजी नूतन वर्ष मोठ्या उत्साहानं साजरं केलं जातं. जिल्ह्यातील पर्यटनस्थळी पर्यटकांची प्रचंड गर्दी दिसून येते. त्यामुळे हॉटेल व्यावसायिक पर्यटकांसाठी विविध प्रकारचे कार्यक्रम राबवत असतात. अशा कार्यक्रमामध्ये बऱ्याच वेळा जिल्ह्यातील हॉटेल व्यावसायिक मद्य वितरणासाठी तात्पुरता एक दिवसाचा कार्यक्रम परवाना घेतात. एफ एल चार मंजूर करून न घेता कार्यक्रमाच्या दिवशी विविध प्रकारचे विदेशी मद्य, बियर आणि वाईन्स हॉटेल परिसरात वितरण, साठा तसंच मद्य पिण्याची व्यवस्था केल्याचं तपासणीवेळी यापूर्वी निदर्शनास आलं आहे. त्यामुळे हॉटेल मालक, चालक, हॉटेल व्यवस्थापन किंवा हॉटेलमधील पर्यटकांनी शासनाच्या आदेशाचा भंग केल्यास त्यांच्या विरुद्ध दारूबंदी कायद्यानुसार कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. या गुन्ह्यात तीन ते पाच वर्षांचा तुरुंगवास किंवा पंचवीस हजार ते पन्नास हजार रुपये दंडाच्या शिक्षेची तरतूद आहे. नियमांचं उल्लंघन न करता आवश्यक परवानगी घ्यावी, असं आवाहन राज्य उत्पादन शुल्क विभागाचे जिल्हा अधीक्षक रवींद्र आवळे यांनी केलं आहे. पाहत रहा लोकवृत्त. नमस्कार.